माझं नाव प्रमिला किशोर गायकवाड आहे. मिशनरी कॉटन मार्केट उदापुरेच्या बाजूला, पराग उदापुरेच्या बाजूला राहते.
कोणी धोकाधडी केली तुमच्यासोबत?
ग्वालनशी.
कशाची धोकाधडी केली पूर्ण सांगा ना.
हे जमिनी माझ्या वडिलांची प्रॉपर्टी आहे, शेती, गोरेवाडा मौजा इथे.
तर तुम्हाला पैसे मिळाले आहे का त्यांच्याकडं?
नाही नाही, आम्ही पाहिलं सुद्धा नाही त्याला, त्यांना तर पैसे कुठून भेटेल?
तुमचं नाव होतं का जमिनीमध्ये?
आ हो हो.
तुमचं जमिनीमध्ये नाव होतं? तुमचं नाव काय आहे?
रमेश जाधव.
तुमचं नाव आहे जमिनीमध्ये?
हो, मी मोठा भाऊ आहे, सर्वात मोठा मुलगा माझ्या वडिलांचा.
होतं त्यांचं नाव.
आणि तुम्हाला काहीच मिळालेलं नाही?
काहीच आम्हाला माहितीच नाही ना आम्ही.
हां, सांगा.
सुशीला देवीदास गायकवाड.
हां,
माझ्या बापानं नाव टाकलेलं आहे चौघाई जणांचं आणि या गवालसिंगनं आमची जमीन हडपली तर आम्हाला या रामभाऊसारखा भेटला. आम्हाला काही समजत नव्हतं म्हणून बिचारा काम करून देऊन राहिला.
आता समोर अगर तुम्हाला तुमची जमीन नाही मिळाली वापस तर काय कराल?
नाही नाही, मिळून काऊन नाही.
उपोषणाला बसणार आहे. राम सोळंके आहे. मी जे प्रमिला गायकवाड आणि जे रमेश जाधव आहे यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीसाठी यांना हक्क मिळवून देण्यासाठी मी पॉवर ऑफ अटर्नी घेतलेली आहे. दिलीप ग्वालवंशी याने मूळ मालक उभा न करता डुप्लिकेट व्यक्ती उभा करून ती जमीन स्वतःच्या नावे करून घेतली व त्यानंतर नेताजी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांचे जे अध्यक्ष आहेत दीपक विठ्ठल प्रसाद दुबे आणि रश्मी जोशी यांनी त्या जमिनीवरती त्यांच्या नावे काहीही नसताना NITतून सँक्शन केली आणि ती जमीन गोरगरिबांना विकून टाकली. हा घोळ टोटल 70 ते 80 करोडचा आहे. मूळ मालकांना आजपर्यंत काहीच नाही भेटलेलं आहे आणि या ज्या कास्तकार आहेत वारसान यांच्या घरी तर आजपर्यंत लाईटसुद्धा नाही आलेलं आहे.
समोर काय पाऊल राहणार आहे आपलं?
समोर आता प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून सुद्धा विनंती करतोय की गरीब लोकांना न्याय मिळायला पाहिजे, अन्यथा 1 नोव्हेंबरपासून हे लोक आणि अजून काही लोक आहेत जे पीडित आहेत हे सगळे मिळून संविधान चौक येथे 1 तारखेपासून आमरण उपोषण करणार आहे.
आतापर्यंत सोसायटीचं नाव काय आहे त्यांनी?
सोसायटीचं नाव नेताजी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी.
कोण चालक आहे त्याचा संचालक?
दीपक विठ्ठल प्रसाद दुबे आणि रश्मी जोशी. पण मागील 15 ते 20 वर्षापासून दीपक विठ्ठल प्रसाद दुबेला कोणीही पाहिलेलं नाही, त्यामुळे तो जिवंत आहे की मेलेला आहे हे फक्त रश्मी जोशीला माहिती.
हे जे इन्क्वायरी केली होती ज्या मॅडमनी, त्या मॅडमचं नाव काय होतं आणि कोणत्या डिपार्टमेंटच्या होते?
या त्या मॅडम होत्या EOWच्या, बिसंदरे मॅडम म्हणून APA, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे चौकशी केली.
आणि त्याच्यामधलं तर एक आहे की बुवा जेव्हा EOW चौकशी करतं तर FIR दाखल झाल्यानंतर चौकशी परत ते स्वतःच करतं. पण इथे काय झालेलं आहे की दीपक विठ्ठल प्रसाद दुबेची जी केस झाली, त्यांनी EOWने तर तिथे FIR केली, पण तिथेच केस त्यांच्या हँडओव्हर करून दिली मानकापूर पोलीस स्टेशनला. आणि मानकापूर पोलीस स्टेशनवरती आमचा विश्वास नाही आहे.
तर आपलं फायनल झालेलं आहे आमरण उपोषण करणे.
हो, पक्क झालेलं आहे.
कोण कोण आमरण उपोषणाला बसणार आहे?
म्हणजे आम्ही सगळेजण 5 जण,
नाव नाव सांगा, नाव.
प्रमिला किशोर गायकवाड, रमेश जाधव, सुशीला किशोर गायकवाड, मंगेश गायकवाड, राम सोळंके आणि आता असं माहिती पडलेलं आहे की कळमेश्वरचे सुद्धा 4-5 जण 4-5 कास्तकार येऊन उपोषणाला बसणार आहे.